हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे छापलेलं नाव उलगडलेलं नातं. संपदा, तुझं कार्ड तयार झालंय, छपाईवाल्याने फोनवर सांगितलं आणि संपदाच्या चेहऱ्यावर एक ओढलेलं हसू उमटलं. लग्नाची तयारी जोरात सुरू होती. घरात गोंधळ, नातेवाईक, साडी, जोडी, मेकअप, हसू, खसखस सगळं चालू होतं. संपदाचं लग्न अमोल देशमुख नावाच्या युवकाबरोबर ठरलं होतं. चांगली नोकरी, सुसंस्कृत घराणं आणि शांत स्वभाव. आई-वडिलांना तो फार पसंत पडला होता. तिने स्वतःला तयार केलं होतं त्या नात्यासाठी. पण तिच्या मनाच्या कोपऱ्यात अजूनही एक नाव होतं, राहुल. कॉलेजचा काळ, प्रेम झालं होतं, पण घरच्यांना ते मान्य नव्हतं. राहुल परदेशी गेला, संपर्क तुटला आणि संपदाने आयुष्य पुढे नेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्ड्स आली. सुंदर सोनेरी अक्षरात नाव कोरलेलं, संपदा आणि राहुल देशमुख यांचा विवाह सोहळा. क्षणभर तिचा श्वास अडखळला. डोळे विस्फारले गेले. आई, बघ ना, नाव चुकीचं आलंय. आईने कार्ड हातात घेतलं, वाचलं आणि भुवया उंचावल्या. अरे देवा, हा कोण राहुल? संपदाचं हृदय धडधडू लागलं. तिचं कॉलेज प्रेमाचं नाव. आईने ताबडतोब छपाईवाल्याला फोन केला. काय गं मावशी, थोडीशी छोटीशी चूक झाली. राहुल देशमुख असं लिहिलं गेलं अमोलच्या ऐवजी. पण हा राहुल कोण? आई विचारत राहिली. मावशी, आमच्याकडे जे नाव आलं त्यात फक्त आर. देशमुख असं होतं. आम्ही राहुल लावलं, कारण दुसऱ्या देशमुख साहेबांनीच तसं सांगितलं होतं. आई चकित झाली. संपदा गप्प, पण मनात काहीतरी हललं. राहुल देशमुख हाच तर तिच्या कॉलेजमधला राहुल देशमुख होता का? त्या रात्री संपदाला झोप लागली नाही. ती गुपचूप मोबाईल काढून राहुल देशमुख असं सर्च करत बसली. फोटोसुद्धा दिसले, काही ओळखीचे, काही नाही. पण एक फोटो पाहून ती स्तब्ध झाली. फोटोमध्ये राहुल एका मुलासोबत उभा होता आणि त्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवला होता. तो दुसरा मुलगा म्हणजे अमोल, तिचा होणारा नवरा. क्षणभर सगळं धूसर झालं. म्हणजे राहुल आणि अमोल भाऊ? ती कुजबुजली. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. एकीकडे भूतकाळाचं प्रेम, दुसरीकडे वर्तमानाचं नातं. दुसऱ्या दिवशी अमोल घरी आला. आई-वडिलांसोबत बोलताना संपदाचं मन भलतीकडेच होतं. शेवटी तिने धीर धरून विचारलं, अमोल, तुझा भाऊ आहे ना राहुल? अमोल हसला. हो, पण तो आता परदेशात असतो. तू त्याला ओळखतेस का?
संपदाचं उत्तर थांबलं. ती फक्त म्हणाली, "हो, कॉलेजमध्ये एक राहुल देशमुख होता." अमोलच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं. "अगं, सगळेच देशमुख ना आपल्यासारखे नसतात." पण तिच्या मनात मात्र एकच प्रश्न घुमत राहिला. तो सगळे नाहीत, पण हा तोच का? लग्नाच्या दोन दिवस आधी राहुल परदेशातून आला. तो थेट घरी शिरला आणि संपदा जेव्हा पाहते, तिचा श्वास थांबतो. तोच तो, तिचं पहिलं प्रेम, तिचा राहुल. अमोल आनंदाने म्हणाला, हा माझा भाऊ राहुल. याच्याशिवाय लग्न कसं पूर्ण होईल? राहुलने शांतपणे संपदाकडे पाहिलं. दोघांच्या डोळ्यात डोळ्यांनी हजारो आठवणींचं दार उघडलं. कॉलेजचं प्रेम, शेवटचं निरोपाचं पत्र, न सांगितलेले शब्द, सगळं डोळ्यांत तरळून गेलं. त्या रात्री राहुलने संपदाशी एकांतात बोलायचं ठरवलं. "मी तुझं नाव कार्डावर पाहिलं तेव्हा थक्क झालो. काय योगायोग बघ, माझ्या भावाचं लग्न माझ्या पहिल्या प्रेमाशी होतंय." संपदाच्या डोळ्यांत अश्रू आले. मी पण मी पण कार्ड पाहिलं तेव्हा विश्वासच बसला नाही. पण आता सगळं बदललंय राहुल. आयुष्य पुढे गेलं." राहुल म्हणाला, "हो, पण एक गोष्ट सांगतो. त्या दिवशी मी परदेशी गेलो तेव्हा तुझ्यासाठी काहीतरी करून दाखवायचं ठरवलं होतं. पण नियतीने मला माझ्याच भावाच्या आयुष्यातून तुझ्याशी भेट घडवली." क्षणभर दोघे शांत राहिले. फक्त मनात जुन्या आठवणींचा गंध दरवळत होता. लग्नाच्या आदल्या रात्री संपदाच्या खोलीत एक छोटा लिफाफा आला. त्यावर लिहिलं होतं, तुझ्या आयुष्यासाठी. आत एक चिठ्ठी होती. संपदा, तुला पुन्हा पाहून मन हललं. पण आता तू माझ्या भावाची होणार आहेस आणि मला त्याच्यापेक्षा जास्त आनंद दुसरा नाही मिळू शकत. कारण तू माझ्या भूतकाळात होतीस आणि त्याच्या भविष्यात आहेस. दोघांनाही आशीर्वाद. राहुल. संपदाच्या गालावरून अश्रू गळाले. ती पत्र छातीशी धरून शांत झाली. लग्नाच्या दिवशी ती मंचावर उभी होती. समोर समोर राहुल हसत उभा होता, अमोलच्या बाजूला. संपदाने दोघांकडे पाहिलं आणि मनात म्हटलं. काही नाती अपूर्ण राहणंच योग्य असतं. कारण काही प्रेम शेवटी नात्यात नाही, तर समजूतदारीत जगतात. पुजाऱ्याने सप्तपदी म्हणताच संपदाचं आयुष्य एका नव्या अध्यायात गेलं आणि तिच्यामागे उभा राहुल डोळ्यातलं ओलसर हसू पुसत शांतपणे बाहेर निघून गेला.
कधी कधी चूक झालेलं नाव नियतीचं खरं नाव ठरतं. ते आपल्याला आठवण करून देतं की काही लोक आपल्यासाठी नसतात, पण आपल्या आयुष्याला अर्थ देण्यासाठी नक्की भेटतात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.